कार्तिक बारभाई, वय सात वर्ष, राहणार जेजुरी, पुणे याला हातापायाला, चेहऱ्यावर, पोटावर सूज आली होती व सतत त्याचे पोट दुखत होते.
डिसेंबरमध्ये त्याला त्रास चालू झाला. सुरुवातीला डोळे सुजायला लागले, नंतर न दिवस जसा मावळेल तसं पोटाला सूज आली, नंतर मग पायाला सूज येत राहिली.
कार्तिकच्या पालकांनी त्याला स्थानिक डॉक्टरकडे दाखविले. त्यानंतर त्यांनी पुण्यातील नामांकित हॉस्पिटलमध्ये दाखविले असता तेथील तज्ज्ञांनी त्याला nephrotic syndrome हा आजार झाल्याचे निदान केले.
इथे फॅमिली फॅमिली डॉक्टरकडे treatment चालू केली, बघितलं तर त्यांना ते रिपोर्टनुसार कळल्यावर त्यांनी नामांकित हॉस्पिटलमध्ये जायला सांगितलं. त्रास होतच होता कंटिन्यू, मध्ये फरक पडला, नंतर परत सूज येत होती. जसं क्लायमेट चेंज झाले की त्याला त्रास होतो.
त्याच्या शरीरातून लघवी जाण्याचे प्रमाण कमी असल्यामुळे त्याच्या पोटाला सतत सूज असायची. त्याचे वजन वाढले होते. त्याची प्रतिकारशक्तीही खूप कमी झाली होती. तज्ज्ञांनी त्याला स्टीरॉइड देणे चालू केले, परंतु त्याचा त्याला फारसा फायदा झाला नाही. त्याचे लघवीतून प्रोटीन जाण्याचे प्रमाण वाढले होते. त्याचे युरिन प्रोटीन दोन हजार चारशे साठ व युरिन क्रिएटिनिन दोनशे एक्क्याऐंशी पूर्णांक सहासष्ट इतक्या प्रमाणात वाढले होते. त्याच्या अंगावरील सूज काही कमी येत नव्हती. कार्तिकला एप्रिल त्यांनी modern homeopathy चे औषधोपचार सुरू केले.
डिसेंबरमध्ये Modern homeopathy ची माहिती मला टी व्हीद्वारे मिळाली. त्यानंतर ती आम्ही treatment चालू केली आणि नंतर तीन चार महिन्यांनी आम्हाला थोडा थोडा फरक जाणवू लागला.
औषधोपचार सुरू केल्यानंतर त्याला चार ते पाच महिन्यातच फरक जाणवू लागला. त्याच्या तब्येतीत सुधारणा होऊ लागली. त्याच्या शरीरावरील नव्वद टक्के सूज कमी झाली असून त्याची प्रतिकार शक्तीही वाढली आहे. तो आता पूर्वीसारखा सतत आजारी पडत नाही.
डॉक्टर विजयकुमार माने ह्या यांच्या औषधं घेण्याची पद्धत खूप सोपी आहे. त्याचा साईड इफेक्ट काही होत नाही आहे. माझ्या मुलाप्रमाणे इतर कोणाला जर त्रास होत असेल तर त्यांनी modern homeopathy ची treatment जरूर घ्यावी. त्यांनी तुम्हाला फरक लवकरच जाणवेल.
जानेवारी रिपोर्टनुसार त्याचे युरिन प्रोटीन चारशे दहा इतके कमी झाले आहे, तर सेरम क्रिएटिनिन शून्य पूर्णांक सदोतीस इतके कमी झाले आहे. तसेच त्याच्या लघवीतून प्रोटीन जाणे कमी झाले आहे. कार्तिक इतर लहान मुलांप्रमाणे नियमित शाळेत जात असून त्याची दिनचर्या सामान्य व आनंदी आहे.